नमस्कार मित्रांनो, मी केतन संतोष मयेकर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आपला आजचा ब्लॉग असा आहे की आपण चालला शिर्डीला. तर आपले फंटर लोक गाडीत बसलेत, कारण की आपले भावंड आधीच ऑलरेडी नऊ दिवस चालत गेले. यावर्षी मला जमलं नाही चालत जायला. तुम्ही गेल्या वर्षी तर बघितलं होतं आपले नऊ दिवसा नऊ ब्लॉग. तर आता आपण निघतोय थोड्या वेळातच. आपण सात जणच आहे, पर्सनल गाडी केली आपली. तुम्हाला भेटतो थोड्या वेळातच, तर निघताना डायरेक्ट. तुम्हाला सगळ्यांना ओम साईराम. आता गाडीची पूजा करतोय आपण, थोड्या निघायचं आपल्याला. गाडी बिडी टाकाटाक. आपला बालजी नारळ काढतोय. जय साईनाथ जय. आपली गाडी भाई निघते. फक्त आपण सहा जण आहेत, फुल प्रोफेशनल गाडी आपल्यासाठी. तुम्हाला भेटत थोड्या वेळात मध्ये मध्ये रस्त्यात. बघू कुठे कुठे आपला होल्ड असेल. आपल्या बाजीने आपला सूरज भाऊ मच्छाएंगे आणि आपला आर्यन. तुम्हाला भेटू थोड्या वेळात. आता आपली गाडी थोड्यात निघणार आहे. चला बोला श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. साई बाबा की जय. साईनाथ महाराज की जय.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया. बोल भाई, बघू शकता व्ही I P. जास्त माणसं घेत नाही आम्ही. तर भेटत राहू मध्ये मध्ये आपण. हा माझा काका आहे, लक्षात ठेवा भाई, आता बोलू नका.
कनेक्ट करा ब्लूटूथ.
आता फायनली आपण कसारा घाटाच्या खाली आलोय. आता थोड्या वेळात आपण कसारा घाट चढू. तर आपल्या घाटनदेवी थांबायचं, तिकडे आपलं दर्शन घ्यायचं घाटनदेवीचं. जरा थांबलं तर फ्रेश वगैरे होतो, थोडा चहा वगैरे पितो. आपला बालजी दिसतोय ना, दिसतोय. तर फ्रेश वगैरे होऊया जरा मस्तपैकी. तुला भेटू डायरेक्ट घाटनदेवीला पोहोचल्यावर वरती. तोपर्यंत ब्लॉगमध्ये नक्की राहा शेवटपर्यंत. जेवढं दाखवतो तेवढं नक्की दाखवणार आहे मी या ब्लॉगमध्ये. तर भेटू आपण थोड्या वेळातच घाटनदेवीला वरती पोहोचल्यावर.
घाटे देवी माते की जय.
शिर्डीची वारी, शिर्डीची वारी, शिर्डीची वारी बघावी एक येळ करून, हा सद्गुरु साई देतो या झोळी भरून.
शिर्डीची वारी बघावी एक येळ करून, हा सद्गुरु साई देतो या झोळी भरून.
शिर्डीची वारी बघावी एक येळ.
आता फायनल आपण घाटनदेवी मंदिरला पोहोचलेलो आहे. मग दाखवतो आता मंदिर वगैरे, पाया वगैरे पडूया.
इसके पास धोने के लिए मैं लाया इधर.
डायरेक्ट पाया पडताना पोहोचलो आता घाटात. मागेच आपलं मंदिर आहे,
चल लगे.
तुला भेटतो आता थोड्या आताच.
अरे चल चल, काय होत नाही.
पाप अरे बाबा, पुण्य करत नाही, पाप तर नाही करत.
चल चल ये, मी पण झाले ना.
फायनली पोहोचलो घाटनदेवी मंदिरला.
घाटनदेवी माते की.
जय. हॅलो सगळ्यांना साईबाई जगात आपण पोहोचलो आता पोहेगाव मध्ये. आपली पोर झोपले बघा, अण्णा मास्तर
आपली साईराज बीटचा
आणि अध्यक्ष बसलेत आमचे सुदीप सातोपे.
किती आता
आणि आपले अजय बुवा, साईराम बुवा, अजय बुवा पण आपल्या भेटले आपल्याला.
अरे इकडेच होतो, मग फोन केला रवाना.
बस येता येता मध्येच आपल्याला पोहेगाव लागतं, म्हणून तिकडे पोहेगावला आलो आपल्या साई बंधूंना भेटायला. तर परत थोड्यात निघणार आहे परत गाडी घेऊन, ते लोक परत चालत येणार आहे शिर्डीपर्यंत. तुम्हाला डायरेक्ट भेटतो आता साईंच्या नगरीत पोचल्यावर. तर आता आज फायनल आपण शिर्डीला पोचलो आहे. तर आता रूम घेतला आपण हॉटेल थ्री जीमध्ये. दरवर्षी आपण इकडेच थांबतो म्हणजे आलो तर पालखीला. तर जाऊया, फ्रेश वगैरे होऊया. लगेच फ्रेश होऊन आपल्याला निघायचं आहे दर्शनासाठी.
दर्शन बाईने सुखरूप पोहोचवलं
हां, माझ्या काकाने सुखरूप पोचवलं आम्हाला शिर्डीत.
पास पास.
आता भेटू डायरेक्ट फ्रेश वगैरे होतो, तर डायरेक्ट भेटतो दर्शनाला जातो ना मंदिरात. तर आताच फायनली फ्रेश वगैरे आपण निघालो आहे दर्शनासाठी. आपली पूर्ण भाग आहे, पब्लिक चालते आहे भाई.
साईमाई सकाळ.
साईमाई सकाळ, जय साईनाथ सर्वांना. आता जाऊया, दर्शन वगैरे करूया आता, कारण की आतमध्ये मोबाईल अलाउड नाही आपल्याला. आता मोबाईल आपल्याला लॉकरमध्ये ठेवायला लागणार आहे. तर दर्शन वगैरे घेऊन नंतर जेव्हा बाहेर येईल तेव्हा परत भेटूया आपण. तर पण सर्वांना साई भोजनालयमध्ये.
साई भोजनालयमध्ये भेटूया.
तर सर्वांना ओम साईराम.
ओम साईराम.
खंडोबाच्या मंदिरात आलो आहे. आपल्या साईबाबा दर्शनाच्या आधी आपण खंडोबाच्या मंदिरात पाया पडायला येतो. पहिले खंडोबा देवाचं देवस्थान आहे, ते सगळे येऊन पालका थांबतात आधी. काय काय असतात त्या पूर्ण परिसर आहे आजूबाजूचा. साईराम. तसंच फायनल आपल्या खंडोबा देवाचं दर्शन झालं. आता पायावर पडून झालं आहे. आता आपण डायरेक्ट जाऊया थेट आपल्या साईंच्या चरणी नतमस्तक व्हायला. आता इकडनं आपल्याला एक पाच मिनिटं लागते जायला साईबाबा मंदिरात. आता फोन आपला लॉकरमध्ये जाणार आहे, तरी फोन अलाउड नाही आतमध्ये बाबांच्या मंदिरात, तुम्हाला तर माहितीच आहे. डायरेक्ट भेटतो तुम्हाला दर्शन वगैरे झाल्यावर. तोपर्यंत सगळ्यांना ओम साईराम. फायनली दर्शन घेऊन आपण बाहेर आलो आहे. बाबांची आरती पण चालू आहे. समोर कळस आहे आपल्या बाबांचा, बघू शकता,
ए प्रणव, काय कर त्याला फोटो नाही काढायचा तुला, फोटो नाही काढायचा.
फुल भारी.
आताच फायनली आपण दर्शन वगैरे घेऊन बाहेर आलोय. तर आता आपण चाललोय साई भोजनालयाच्या इथे, म्हणजे बाबांचा प्रसाद भेटतो आपल्याला. तर निघालो आता, बाहेर आलोय. खूप गरमी पण आहे आणि दर्शन तर एक नंबर झालं आपल्या बाबांचं. तुम्हाला डायरेक्ट भेटत होता साई भोजनालयाच्या इथे. फायनली आपण साई भोजनालयात पोचलोय. तर हात वगैरे धुऊया, जाऊया, साईंचा भोजनाचा लाभ घेऊया थोड्या वेळातच. मला भेटूया आता जेवताना. लाईन किती आहे बघा जेवणासाठी.
साई साई प्रसाद मोफत जेवण आनंद घेताना साई विसावाचे सहा मुलं
मोजून मी सहावा.
आवडत नाही, जे भेटेल ते खा.
साई भोजनालय बघा किती मोठं आहे सभागृह.
ते केतन तर्फे तुम्हाला बघायला भेटले.
फायनल जेवायला बसलोय. जेवण बघा चालू झालं आता.
जे आवडतं ते घे. हो बाय, हसो ना. हे पण तुला विचारायला यायला तुला कोणी शिव्या घातल्यात नाही पण घरून तुला शिव्या घातल्यात तुम्हाला घाबरू.
साईराम साईराम.
हा, एक तुझ्या मी एकटाच बोलत होतो. तुम्ही याचे हे आहे ते आहे.
आता आपला साई भंडाराचा लाभ घेऊन आता निघाले आपल्या रूमवर जायला. जरा रूमवर जातो, जरा झोपतो, कारण की झोपलो ना रात्रभर, रात्रभर जागा होतो गाडीमध्ये. जाऊया जरा झोपूया. जरा भेटू समज संध्याकाळी. संध्याकाळी जाऊन जरा बघूया मार्केट. आणि आपल्या साई सेवकची पालखी पण आहे ना संध्याकाळी चार वाजता, तुम्हाला साई सेवकची पालखी पण दाखवतो आज. तर भेटू संध्याकाळी आपण. तोपर्यंत सर्व साईराम. बोलवलं आपण संध्याकाळी आपल्या पालखी जायला साई सेवकची. आपली साई सेवकची पालखी आपल्याला भेटलेली आहे. आता थोड्या वेळ शिर्डीनाथाचा प्रस्ताव होणार आहे आपल्या पालखीचा.
आताच फायनली आपलं सगळं दर्शन वगैरे झालं आहे. तुम्हाला बोलतो तुम्हाला पालखी दाखवणार होतो, तर त्यावेळेला पालखी तर भेटली आहे, कारण की आपण दादरला जेव्हा मुंबईत होती आपण पालखी घेतली होती. मला पालखी घ्यायची खूप इच्छा होती, तर पालखी पण आपण घेतली. आता जाऊया घरी, म्हणजे टाईम झाला, रात्र झाली आहे. जाऊया आता, कार वगैरे आपली खाली थांबली आहे, रूमवर जाऊया, लगेच लगेच पॅकअप करूया, सगळं सामान वगैरे घेतलं आहे ते. तर तुम्हाला माझा ब्लॉग नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला भेटायचं नेक्स्ट ब्लॉगमध्ये आपल्या रामनवमीबद्दल, आपल्या आपल्या बिल्डिंगमध्ये रामनवमी उत्सव आहे तेव्हा परत आपण ब्लॉग करणार आहे. तर आपला बालजी, जय साईराम.
ओम साईराम.
आणि आपला आर्यन पण आहे. बाकी सगळी पब्लिक इकडे तिकडे विसरली आहे, कारण की कसं सगळ्यांना सामान वगैरे घ्यायचं आहे, सगळे इकडे तिकडे गेलेत. आपली शॉपिंग तर झाली आहे ऑलमोस्ट. आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तुम्हाला सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र आणि सगळ्यांना ओम साईराम.
ओम साईराम.